वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
विवाह म्हणजे दोन जीवांचे मधुर मिलन, सनई चौघड्यांच्या मंजूळ स्वरात नवजीवनात केलेलं पदार्पण, सुखस्वप्नांच्या पाकळ्यांचे नाजूक उन्मीलन, सासर माहेरच्या नात्यांची मंगळसूत्रात केलेली पवित्र गुंफण. यासाठी हवा तुमचा शुभ आशीर्वाद आणि शुभेच्छांची सुखद रम्य पखरण. म्हणूनच या शुभविवाहाचे आपणास आग्रहाचे निमंत्रण. आमच्याकडे श्रीकृपेने चिरंजीव राहुल गावडे आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी भाग्यश्री हासे यांचा शुभ लग्न सोहळा आयोजित केलेला आहे. शनिवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटांच्या शुभमुहूर्तावर विघ्नहर मंगल कार्यालय, मुक्काम पोस्ट संगमनेर, शिर्डी संगमनेर रोड, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी हा शुभ सोहळा संपन्न होईल. तरी आपण सर्वांनी या वधूवरांस शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. निमंत्रक किसन बापू गावडे, समस्त परिवार आणि आप्तेष्ट. धन्यवाद.